लोकसभा निकालाच्या नंतर राष्ट्रवादी अजित पवार यांच्यामध्ये धुसफूस आता सुरू झालेली दिसते. अजित पवार गटाच्या वतीनं सांगण्यात आलं की बारामती जो प मध्ये जो पराजय झाला तो ब पराजय होण्यामागील जी कारणं आहेत त्यामध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना यांनी जी काही मतं त्यांची भेटणं आवश्यक होतं ती मतं भेटली नाहीत. जी मतं सुनेत्रा पवार यांना भेटलेली आहेत ती पूर्णपणे अजित पवार यांचीच आहेत आणि त्यामुळे मित्रपक्षांचं सहकार्य लाभलं नाही असं मिटकरी म्हणाले. त्याचबरोबरीनं Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्या भूमिकाचं कौतुकसुद्धा मिटकरी यांनी केलेलं आहे.
आम्हाला अपेक्षा नव्हती असे निकाल लागतील. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला फार कमी वेळ भेटला तरी कमी वेळामध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण जो जनतेने कौल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे मान्य करतो. मला तर तसं आता वाट्याला संख्येला जागा वाव भेटतं, कारण आमच्या चार जागा उभ्या होत्या. आम्हाला अपेक्षा होती की जर आम्हाला नाशिक भेटली असती तर भुजबळ साहेब नाशिक त्या ठिकाणी लढले असते, जिंकून आले असते. परभणीची विटेकरांची जागा आमची सक्षमपणे आली असती, त्याच्यानंतर गडचिरोलीला धर्मराव बाबांची जागा आली असती आणि उस्मानाबादची धाराशिवची सीटसुद्धा जर दाजी बिराजदारांसाठी आम्ही प्रयत्नरत होतो, पण त्यांना पण वेळेवर तिकीट नाही भेटलं. म्हणजे याचं सगळं समीकरण बघितलं तर असं लक्षात येतं, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीतल्या दोन्ही घटक पक्षांना फायदा झालेला आहेच, पण त्या दोघांचा जर फायदा व्हायचाच असता तर बारामतीमध्ये आमचा पराभव झाला नसता.
Uddhav Thackeray आणि Sharad पवारांचं नेतृत्व नव्याने त्यांना झळाळी मिळाली असं या निकालावरून म्हणतो.
नक्कीच म्हणता येईल. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला तर फार मोठी झळाळी मिळालेली आहे, कारण एखाद्या मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर सर्व सोडून गेल्यावरही राखीतून ज्याप्रमाणे एखादं विश्व उभं करता येतं तसं त्यांनी दहा ते अकरा सीट निवडून आणणं it's not a joke, आणि त्याच्यामुळे त्यांचं नेतृत्व मान्य करावंच लागेल.